नमस्कार मित्रांनो, मी Kanhe Patil Farming Marathi. हा पूर्ण व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनल लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून ठेवा मित्रांनो, कारण आजचा विषय तुमच्या शेतीत खरा बदल घडवणारा आहे. आज आपण असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येक शेतकऱ्याच्या मनाला सर्वात जास्त लागतो: मातीची ताकद कमी होणे, उत्पादनात घट आणि वाढता खर्च. मित्रांनो, आजची माती थकली आहे. वर्षानुवर्षे रसायनाचा ताण, चुकीची पद्धत, पाण्याची कमतरता. मित्रांनो, या सगळ्यामुळे पिकांची वाढ मंदावली आहे. खत टाकूनही परिणाम दिसत नाहीत, औषध मारूनही रोग कमी होत नाहीत, कारण मातीमधील जिवंत अन्न संपत चाललेलं आहे. आणि याच ठिकाणी आपल्या सेंद्रिय व ऑर्गॅनिक तंत्रज्ञानाचा खरा उपयोग सुरू होतो. मित्रांनो, सेंद्रिय तंत्र म्हणजे फक्त खत नव्हे, ते म्हणजे मातीमध्ये पुन्हा जीवन निर्माण करणे, माती मोकळी करणे, सूक्ष्मजीव वाढवणे, मुळांना नैसर्गिक अन्न देणे आणि पिकामध्ये नैसर्गिक रोग प्रतिबंधक क्षमता निर्माण करणे. आज आपण पाहणार आहोत की हे तंत्र आपल्या जमिनीतील कसं काम करतं. जेव्हा आपण नैसर्गिक पद्धती वापरतो, मातीचं तापमान नियंत्रणात राहतं, मूळ खोल जातात, पाणी होल्डिंग क्षमता वाढते आणि पिकाला दिवसगणित ऊर्जा मिळत राहते. मित्रांनो, परिणाम काय दिसतो? पिकाची वाढ एकसारखी दिसते, पाने तजेलदार होतात, मुळांची ताकद जबरदस्त एकदम तंदुरुस्त बनते, खर्च कमी, उत्पादन जास्त, जमिनीची गुणवत्ता हळूहळू पण पक्की सुधारते. मित्रांनो, आपण खर्च कमी करण्यासाठी जास्त रसायन वापरत नाही, तर मातीमधील जिवंत शक्ती वाढवून शेतीला दीर्घकाळ जिवंत ठेवतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण वापरत असलेल्या नैसर्गिक तंत्रांची सोप्या भाषेत माहिती देणार आहे, ते बिन मराठीमध्ये. ते कधी घे द्यायचे, कधी परिणाम दिसतो आणि तुम्हीही ते आपल्या पिकात कसे लागू करू शकता. शेती म्हणजे फक्त नफा नाही, ती विश्वास आहे, ती परिश्रम आहे आणि ती आपली ओळख आहे. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत पहा, कारण यात तुमचा शेतीला बदलण्याची क्षमता आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या सेंद्रिय व ऑर्गॅनिक तंत्रज्ञानापासून. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढेही असाच नव्या शेती माहितीसाठी जोडलेले राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जो तोपर्यंत शेतीत प्रयत्न चालू ठेवा आणि मातीची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.